मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत अक्कलकोट स्वामी समर्थचे स्तोत्र. जर आपल्याला 1 ते 21 अध्याय ऐकायला वेळ नाही, स्वामींचे गुरुचरित्राचे 1 ते 52 अध्याय आपल्याला ऐकायला वेळ नाही, 11 माळी स्वामी समर्थाच्या करायला वेळ नाही, कुठलीही स्वामींची सेवा करायला जर आपल्याला वेळ मिळाला नसणार, नोकरी, जॉब, घरातल्या कामांमुळे भरपूर कामं असतात लेडीजच्या मागे, तर आपल्याला त्याच सेवा छोट्याशा आपण या स्तोत्राच्या माध्यमाने करूया. तर दररोज हे स्तोत्र 7 दिवस पण आपण ऐकलं तरी पण आपल्याला संपूर्ण पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर 2 मिनिटं काढून हे स्तोत्रसुद्धा आपण रात्री झोपण्याच्या अगोदर पण ऐकलं तर आपले 1 ते 21 स्वामी चरित्र सारामृत ऐकल्याचे पुण्य मिळेल, 1 ते 52 अध्याय गुरुचरित्राचे अध्याय ऐकल्याचे पुण्य मिळेल, तारक मंत्राचे पुण्य मिळेल. संपूर्ण जेवढ्या जेवढ्या सेवा आहेत, अत्यंत प्रभावी सेवा, तसं हे अक्कलकोट स्वामी समर्थाचं स्तोत्र आहे. तर आपण या स्तोत्राला सुरुवात करूया. अशक्य ते शक्य करतील स्वामी. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी महाराज सर्व सर्व चांगल्या इच्छा तुमच्या लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज अक्कलकोट स्वामी समर्थाच्या स्तोत्राला सुरुवात करते. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shalini Bhakti Sagar कथा, तिकडे पण छोटे मोठे मंत्र उपाय चालू आहे स्वामींचे, तर ते चॅनल पण माझंच आहे. श्री गणेशाय नमो नमः. अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. ओम नमो श्री गजवंदना गणराया गौरीनंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी नमन माझे गणराया. नंतर नमिले श्री सरस्वतीला जगन्माता भगवती ब्रह्मा कुमारी वीणावती विद्याधात्री विश्वाची नमन तैसे गुरुवर्या सुख निधान सद्गुरुराया स्मरुणी त्या पवित्र पाया. चित्तशुद्ध झाली थोर ऋषी मुनी संत जन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन. ग्रंथरचना आरंभली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरण तुमच्या पवित्र पाया. स्तोत्र महात्मे तुमच्या गावया प्रारंभ आता करीतो मी. नाव गाव खुद स्वामींचे किंवा त्यांच्या माता पित्याचे कोणालाच ठाऊक नाही साचे. अंदाज मात्रे अनेक त्यांच्या जन्मसंबंधाने आख्यायिका लिहिली एकाने तीच सत्य मानूनी प्रत्येकाने समाधान मानावे. म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बनी स्वामी प्रकटले वाराळूतून लाकूड तोड्याच्या निमित्ताने. कुऱ्हाडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वन. आगळी ती अवतार खून प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी. एका भक्ताने केला प्रश्न, स्वामी तुमची जात कोणती? तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी. मी यजुर्वेदी ब्राह्मण, माझे नाव नृसिंह भान, काश्यप गौत्री राशी मीन, काश्यप गोत्र राशी मीन ऐसे स्वामी म्हणाले. खरे खोटे देव जाणे, बरे नाही खोलांत शिरणे. ईश्वर करणीची कारणे आपण काय शोधावे. दत्तात्रया तुम्ही निराकार निर्गुण नरदेह तरीही केला धारण. सकळ भूप्रदेश केला पावन. स्वामी सर्व साक्षी उदार, साक्षात दत्ताचे अवतार. कधी सौम्य कधी उग्र तर स्वरूप दाविले दासांना. ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावन झाली. जन्मजन्मांची पापे जळली, पुण्यराशी मिळाल्या. सत्पुरुषाची करणी अगाध, वाणी गोड निर्वाद झाल्याविन कृपाप्रसाद अर्थ ज्याचा समजेना. स्वामीचे बोलणे थोडे जणू काय कठीण कोडे. अर्थ काढावे तितके थोडे त्यात भविष्य असे भरलेले. जाणणारे तेच जाणती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती. ज्याचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थ बोध होईना. कोणा कोणाला पादुका दिधल्या, कोणा वाहिल्या लाखोल्या, कोणाच्या मस्तकी मारिल्या पायातल्या वाहनाही. ज्याच्या त्याच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर जेणे. कोणा पुत्र कोणा सोने नाणे कोणा जीवदानही दिले त्यांनी. अनेकाच्या व्याधी केल्या दूर, अनेकांना दाखविले चमत्कार, अनेकांना शिक्षा दिल्या घोर केल्या त्यांनी अनेकदा. सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पूर्णब्रह्मा ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन दिले भक्तांना न सांगता सर्व जाणिले ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले. लेण्याहून मृदु हृदय दौरले दृष्टी कष्टी जीवांसाठी दयेचा अथांग सागर भक्तांसाठी परम उदार अनेकांचा केला उद्धार सदुपदेश दीक्षा देऊन. स्वामी राया दत्तात्रया तुमच्या कृपेची असावी छाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी. मजवरी होता कृपा दृष्टी दत्तमय भासेल सर्व सृष्टी. सुख संपत्तीचा होईल वृष्टी सकल सिद्धी लाभती. ऐसी श्रद्धा माझ्या मनी उपजली हाये आता म्हणून मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू. तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा. ओळखुनी माझ्या भोळ्या भावा श्रद्धा विश्वास ठेवून वरदहस्ती ठेवा मस्तकी. संसार तापे पोळला भारी दूर करा ही दुःख सारी. संसार तापे पोळलो भारी दूर करा ही दुःख सारी. तुमच्या विना माझा कैवारी अन्य कोणी दिसेना. तुमचे पाय माझे काशी पंढरपूर सर्व तीर्थे तशी हायेत तुमच्या चरणापाशी. मग यात्रेस जाऊ कशाला. अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांच्या नामी. ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते. स्वामी समर्थांची मूर्ती आठवावी त्याच्या पायी दृढ श्रद्धा विश्वास ठेवावी आणि आपली भावना असावी. मनोभावे ऐसे की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशास भ्याव्या मी काहीच कमी पडणार नाही समर्थांच्या दासांसी. भाग्यवान ते जे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एक मुखाने सर्वांनी मान्य केली थोर योग्यता.
वेदांचा अर्थ लाविला, पंडितांचा ताठा जिरविला, भाविक भक्तांना दिदला धीर अनेक संकटी. स्वामी तुमचे चरित्र आगळे, अतर्क्य अलौकिक जगा वेगळे, त्यात प्रेमाचे सागर साठले, धन्य धन्य ज्यांना उमजले ते. बाळप्प्या चोळप्पादी सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरिबांपासून श्रीमंतांनी सेवा केली यथाशक्ती. जे जे तुमच्या भजनी लागले त्यांचे त्यांचे कल्याण झाले, हवे हवे ते सारे मिळाले श्री समर्थ कृपेने. पुढे संपल्या लीला संपले खेळ, ताटातुटाची आली वेळ, स्वामी म्हणजे परब्रह्म केवळ परब्रह्मात मिळाले. शके 1800 बहुधान्य नाम संवत्सरी चैत्रवद्य त्रयोदशी मंगळवारी पुण्यघटका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेले निजधामी. बोलता बोलता आला अंतकाळ, प्रकृतीत झाली चलबिचल, क्षणात पापण्या झाल्या अचल, निजानंदी झाले निमग्न. वचनपूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले गावाबाहेर, दिले दर्शन भाऊसाहेबांशी. ऐसा यती दत्त दिगंबर संपुनी आपला अवतार निजधामा गेला निरंतर. भक्त झाले पोरके. बातमी जेव्हा सर्वत्र पसरली, जनता शोकाकुल झाली, सर्व भक्त मंडळी हळहळली, अन्न पाणीही सुचेना. गावोगावची भक्त मंडळी अक्कलकोटी गोळा झाली. समर्थांची समाधी पाहिली आपल्या साश्रू नयनांनी. चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तेथेच राहिला. अक्कलकोट पुण्यभूमीला क्षेत्रत्व प्राप्त झाले. अजूनही जे येती समाधी दर्शना त्यांच्या व्याधी आणि विवंचना, संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करता. यांची असती असंख्य दाखले अनेकांनी अनुभवले म्हणती. महाराजांचे पावले आपणही वंदूया, नम्र होऊन त्यांच्या चरणी कळकळने करूया विनवणी. स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया. जय जय दत्त अवधूत अक्कलकोट स्वामी समर्थ सद्गुरु दिगंबर भगवंता, दया करी गा मजवारी. अनेकांच्या संकटी आला धावून, आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन, दूर लोटू नको मला. व्यवहारी मी जगतो जीवन, अनेक पापे घडती हातून, तव नामाचे होते विस्मरण, क्षमा यांची असावी. सद्गुरु राया कृपा करावी, तुमची सेवा नित्य घडावी, ऐशी बुद्धी मजला द्यावी, पापे सर्वे पळावी, सुखाचे व्हावे जीवन, ऐहिक धनदौलत मिळावी, मिळावी पुत्र पौत्र सुख, गृह सौख्य आणि वाहन सुख, अतिसद्गती लाभावी. तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा, उदार मनोमन वर द्यावा आणि तथास्तु म्हणावे. तुमची होता कृपा पूर्ण, जीवन माझे होईल धन्य, म्हणून आलो तव पायी शरण. दत्तराया दयाघना, मी एक मानव सामान्य, तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करतो वाचन. दान द्या तुमच्या कृपेचे, वेडा वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. वरदहस्त नित्य मस्तकी ठेवा, हीच माझी विनंती देवा. शके 1899 वर्षी चैत्र मासाशी शुक्ल पक्ष शुभ रामनवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही. स्वामींचे चित्र ठेवून पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी. मनात इच्छा सफल होईल तुमची. मनिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कलकोटाचे दिगंबर एकाच तत्वाने तीन आविष्कार. भेद त्यात नसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनीही पावते ती. ऐसी ठावली आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी. या पोथीचे करता नित्य पठन श्रवण प्रत्यक्ष स्वामी देतील दर्शन प्रसन्न होतील स्वामी करतील सर्व मनोरथ पूर्ण. सत्य सत्य ही वाचा. ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थ पर्ण नमस्तु. शुभम भवतु. ओम शांती शांती. श्री अक्कलकोट स्वामी स्तोत्र संपूर्णम. जे कोणी अक्कलकोट स्वामी समर्थ स्तोत्र ऐकेल त्याला 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृत, 1 ते 51 अध्याय गुरुचरित्र चे पारायण केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. आवडल्यास एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.